आपण पाहतात दैनिक NIRNAY SHAKTI. आजची आपली ही बाईट आहे लाडनांद्रा, तालुका शिरूर, जिल्हा परभणी येथील. रात्रीचे तब्बल 11च्या नंतरचा टाइम आहे. जवळपास 2 दिवसापासून या गावामध्ये एक अनुचित प्रकार घडत असल्याचं आपल्या निदर्शनात गावकऱ्याच्या माध्यमातून येत आहे. तर काय होतंय, अक्षरशः गावकरी भयभीत आहेत, झोपत नाहीत, कारण या गावावरती अचानकपणे ड्रोन कॅमेरे फिरताना गावकऱ्यांना दिसत आहे. परिस्थिती अशी आहे, इथलचा ग्रामीण भाग आहे, गावकऱ्यांचे जनावरं असतील, ढोरं जनावरं, बैल शेती करणारे किंवा शेतीविषयक ट्रॅक्टर, अवजारे किंवा मोटरसायकल, वाहने, इतर गोष्टी, या सर्व गोष्टी गावकऱ्यांच्या ग्रामीण भागामध्ये अस्वस्थ प्रकारात असतात. तर सदरील प्रकार हा चोरटे करत नसताना अशा आशयाने हे गावकरी भयभीत आहेत. आता आपण या ठिकाणी बघत असताना रात्रीची 11च्या नंतरची वेळ होऊन सुद्धा ग्रामस्थ या ठिकाणी झोपलेले नाहीत. या ठिकाणी लाडनांद्रा गावचे सरपंच, उपसरपंच तसेच प्रतिष्ठित नागरिक व गावकरी आहेत. आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून व्यथा. तुम्ही ड्रोन कॅमेरे बघितलेले आहेत, आमच्या कॅमेरामॅन सांगा कशा पद्धतीने पाहिले, काय झालं?
दोन ड्रोन कॅमेरे होते. पिपरी पाटीपासून आपल्या गावाकडे, लाडनांद्रा गावाकडे आले आणि त्याच्यानंतर एक म्हणजे लाडनांद्रा शिवारात आल्याच्या नंतर अगोदर जवळपासच्या आखाड्यावर गेले रानात, तिथून नंतर गावात आले, गावात फिरून गावामध्ये नंतर पुन्हा चार चार झाले. तर असे टोटल मिळून 4-5 कॅमेरे होते ड्रोन.
बरं, आपण म्हणता बीडच्या भागामध्ये असाच काहीतरी प्रकार झाला होता, त्या अनुषंगानं काय सांगता तुम्ही?
आळसेवाडीला काही प्रकार ऐकला असा?
इकडे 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 कॅमेरा.
काय झालं नेमकं?
तिथं असे ड्रोन कॅमेरे पाडे, रात्रीचे फिरू लागले.
बरोबर, तिथं काय चोरीचा प्रकार?
चोरीचा प्रकार झाला असं बातम्या फिरत होत्या.
बरं, आपण बघत आहात लाडनांद्रा गावामध्ये कालपासून अतिशय भयभीत असं वातावरण आहे. इथल्या महिला, बालक ते व ग्रामस्थ अतिशय भयभीत आहेत. हे लक्षात येत नाही की नेमका हा प्रकार काय.
हे आला बघा हे.
हे बघा, आपण बघत आहात इकडे पहा ड्रोन कॅमेरा
ड्रोन दाखव, दाखव ड्रोन, ते दाखव ड्रोन.
ते याला गपची बसा, सावला बसा.
तो इकडे येत आहे, आपल्याला कॅमेऱ्यामध्ये दाखवण्यात येईल.
अंधारात चला बसा. आपल्या अंगावची दिदी खाली
हो,
अंधारात अंधारात
ते मग उजाडत याला इकडे ते अलगद खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
दिसू नका त्याला.
त्याला दिसू नका, ते वापस जातोय पुन्हा.
बघा आता दिसायला का नाही?
हा बघा, ते गपची बसा, आडा फक्त.
नाही नाही, तुम्ही उजाडत बरं का तरी बी अजून.
त्याला त्याला दिसतो अंधारात चला राव.
नाही नाही नाही, तुम्ही खाली बसा ना ते आपल्या आपल्या शेडमध्ये जा काका.
ते पक्क्याला मुंडके होते.
आपल्या आपल्या नाही नाही, आपल्या शेडमध्ये जा.
इकडे इकडे शिडमध्ये थांबा ना, कलमा करू नका.
ऐ
त्याला ऐकू नाही जात.
काल मग मी गाडीत बसतो ना, तर गाडीत बस,
गाडीत बसा बरं.
गाडीत बसा, गाडीत बसा,
अंधारात काय
हो जिजा जिजा.
गाडीत बसा, गाडीत बसा.
गाडीत बसा पटापट. कॅमेरा इकडे घे, इकडे घे, माझ्याकडे. फ्लॅश बंद कर ना, फ्लॅश. तर आपण बघत आहात आता हे दृश्य आपल्या समोर आहे. समोरून एक ड्रोन कॅमेरा येताना दिसत आहे. तर तो काही अंतरावर आहे, थोड्या वेळात तो आपल्या जवळ येईल, तो आपल्याला दाखवतील.
मला वाटतं कॅमेरा धरून का नाही.